शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स येत होत्या की आम्हाला कमी खर्चामध्ये सोयाबीन पिकाला त्यामध्ये खताचं नियोजन सांगा, कारण सोयाबीनवरचा आमचा खर्च खूप वाढत चाललेला आहे आणि आम्हाला कमी खर्चामध्ये खताचं नियोजन करायचं आहे, तर आम्ही नेमके कोणते खतं देऊ शकतो, काही ऑप्शन आम्हाला वेगवेगळे द्या. म्हणून हा खास करून व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी आजचा बनत आहे. ज्या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये सोयाबीन पिकाचं खताचं नियोजन करायचं असेल त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. मी 2 ते 3 ऑप्शन तुम्हाला खताचे सांगणार आहे आणि कमी खर्चामध्ये चांगलं त्यामध्ये दर्जेदार म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे सोयाबीन पिकाच्या वाढीसाठी, उत्पन्नासाठी, सगळ्या त्या गोष्टी तुम्हाला त्या खतामध्ये मिळतील आणि पण कमी नियोजनामध्ये असणार आहे, म्हणजे तुमचा खर्च कमी होईल आणि उत्पन्न सुद्धा चांगले येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं जे काही मिळणारं प्रेम आहे त्या प्रेमामुळे आपण 2.5 लाख शेतकऱ्यांचा जो काही टप्पा आहे हा त्यामध्ये पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. तसेच शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन पिकाला आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे. कमी खर्चामध्ये जर खताचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट की ज्या खतांवरती गव्हर्नमेंट जास्त सबसिडी देतं अशी खतं आपण घ्यायची, कारण गव्हर्नमेंट ज्या खतांवरती जर जास्त सबसिडी देत असेल ती खतं आपल्याला थोडीशी स्वस्त मिळतात. आता त्याच्यामध्ये काय येतं की म्हणजे की सिंगल सुपर फॉस्फेट जे दाणेदार येतं, हे दाणेदार खताचा जर तुम्ही वापर केलेला असेल तर तुमचं खूप कमी खर्चामध्ये खताचं नियोजन होऊ शकतं. अनेक वेळेस आपण डीएपी वापरत असतो, डीएपी खत आपल्याला खूप महाग पडतं, त्याच्याऐवजी जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जर तेवढ्या किमतीचं जर घेतलं डीएपीच्या किमतीचं, तर डीएपी पेक्षा जास्त पर्सेंटेज आपल्याला त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेटमुळे आपल्या पिकांना मिळू शकतं आणि बाकीचे सुद्धा बरेचसे घटक आपल्या पिकाला त्यामध्ये मिळू शकतात. तर यासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर 1 एकरसाठीचं मी तुम्हाला नियोजन सांगतो कमी खर्चामध्ये. ज्या शेतकऱ्यांना सगळ्यात कमी खर्चामध्ये नियोजन करायचं आहे त्या शेतकऱ्यांनी खताचं नियोजन करत असताना सिंगल सुपर फॉस्फेटच्या एकरी तुम्हाला 2 बॅग द्यायच्या आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅश, जे लाल पोटॅश येतं, चटणी पोटॅश येतं, ते त्यामध्ये 25 किलो द्यायचं आहे. आणि मायक्रोन्यूट्रिएंट देत असताना जे हाय पॉवर नावाचं एक खत येतं, वर्थ कंपनीचं आहे, मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त मिळणारं मायक्रोन्यूट्रिएंट म्हणून या खताला ओळखलं जातं. 10 किलोची फक्त 550 रुपयाला येते. हे त्यामध्ये देत असताना त्यामध्ये आपल्याला 10 किलो द्यायचं आहे. अशा पद्धतीने ही खतं मिक्स करायची आहे आणि हे खतं मिक्स करून तुम्हाला सोयाबीन पिकासाठी याचा पहिला डोस त्यामध्ये तुम्ही देऊ शकता. हे खतं तुम्हाला अतिशय कमी किमतीमध्ये मिळणार आहे, त्याच्यामुळे तुमचं कमी खर्चामध्ये तुमचं नियोजन त्यामध्ये होणार आहे. एक मी तुम्हाला दुसरा शेतकरी मित्रांनो खताचा डोस सांगतो. त्या दुसऱ्या खताच्या डोसमध्ये देत असताना तुम्ही जे 20-20-0-13 येतं याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. 20-20-0-13चा वापर करत असताना एकरी 1 बॅग वापरायची आहे. त्याच्यासोबत आपल्याला पोटॅश येत नाही म्हणून आपल्याला पुन्हा सेपरेट पोटॅश घ्यावं लागेल. पोटॅश घेत असताना म्युरेट ऑफ पोटॅश हे 25 किलो घ्यायचं आहे आणि इफको कंपनीचं सागरिका दाणेदार हे त्यामध्ये 10 किलो घ्यायचं आहे. हे सुद्धा 450 रुपयाला मिळतं. हा एक तुम्ही त्यामध्ये खताचा डोस देऊ शकता. हाही तुमचा अतिशय कमी खर्चामध्ये होईल. जो मी पहिला डोस सांगितला त्या डोसची किंमत साधारणपणे 2000 रुपयाच्या आसपास जाईल. हा जो काही डोस आहे हा त्यामध्ये 2200-2300 रुपयाच्या आसपास जाईल. आणि एक पुढचा एक डोस सांगतो शेतकरी मित्रांनो कमी खर्चामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही वापरत असताना डीएपीची 1 बॅग वापरू शकता आणि त्याच्यासोबत ध्रुवी गोल्ड, टाटा कंपनीचे ध्रुवी गोल्ड येतं खत 25 किलोचं, हे त्यामध्ये एक बॅग वापरायची, ती एक बॅग त्यामध्ये साधारणपणे 1000 रुपयाच्या आसपास जाते आणि DAP साधारणपणे 1300-1350 रुपयाच्या आसपास जाते. म्हणजे हा पण जो काही डोस असणार आहे हा पण एक तुमचा 2300 ते 2400 रुपयाच्या आसपास जाईल. म्हणजे जे काही मी तुम्हाला तिन्ही डोस सांगितले कमी खर्चामध्ये आहे, कमी खर्चामध्ये पण सगळ्या गोष्टी कशा मिळतील ह्या हिशोबात घेतलेल्या आहे. या दृष्टिकोनातून हे खत आपल्याला सोयाबीन पिकाला द्यायचे आहे. कोणताही एक त्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करा किंवा जर तुमचं जास्त क्षेत्र असेल प्रत्येक शेताला थोडे वेगवेगळे खतं देऊन पहा. यातून आपल्याही लक्षात येते की कोणते खतं चांगले आहे, कोणते खतं कशा पद्धतीने रिझल्ट देतात आणि यातून आलेला अनुभव आपल्याला पुढच्या वर्षासाठी निश्चित फायद्याचा ठरत असतो. मी तर त्यामध्ये बऱ्याच क्षेत्रावरती आम्ही सोयाबीनच्या वेगवेगळ्या प्लॉटमध्ये पेरणी करत असतो आणि प्रत्येक पिका शेताला वेगवेगळे खत मी देत असतो. त्याच्यामुळे त्यातून ट्रायल्स घेऊनच हे अनुभव मला आलेला आहे की कोणत्या खतामुळे चांगले रिझल्ट येतात आणि ते खत मी बऱ्यापैकी तुम्हाला सजेस्ट करत असतो. तर तुम्ही पण असं त्यामध्ये करत चाला, जेणेकरून वैयक्तिक तुम्हाला पण अनुभव चांगले मिळायला मदत होईल. आणि हे खतं देत असताना आपल्याला पेरणी सोबतच द्यायचे आहे सोयाबीन पिकाला. सगळं शेतकऱ्यांना माहित असेल पेरणी करताना सगळे खताची मात्रा द्यायची आहे, नंतर आपल्याला द्यायचे नाही. अशा पद्धतीने खताचं व्यवस्थापन करा, कमी खर्चामध्ये तुमचं नियोजन होईल आणि भरघोस उत्पन्न मिळायला नक्की फायदा होईल. तसेच तुमच्या मनातील काही प्रश्न असतील, शंका असतील खाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.